नमस्कार, जय आदिवासी, हर हर महादेव, जय वाल्मिकी. सर्वप्रथम महाराष्ट्रभरातील माझ्या आदिवासी कोळी बांधवांना आज नऊ ऑगस्टच्या आदिवासी दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. काल रात्री कोणीतरी एक बांधव आहेत जळगावकडले, त्यांचा एक व्हिडिओ व्हायरल होतोय. शुभम सोनवणे नाव आहे बहुतेक त्यांचं. त्यांच्या म्हणण्याप्रमाणे की त्यांनी जो व्हिडिओमध्ये विस्तारित स्वरूपात घटनाक्रम जो व्यक्त केला आहे तो घटनाक्रमाबद्दल आज थोडंसं बोलावं म्हणून हा व्हिडिओ करत आहे. शुभम सोनवणे यांनी त्यांच्या घटनाक्रमामध्ये सांगितलं की चेतनदादांनी काय मांडलं, खानापुरे सरांनी कसं मांडलं, खानापुरे सरांना बोलू देत नव्हते म्हणून मग मला बोलायला उठावं लागलं आणि मग मी माझ्या माझ्या हिशोबानं सांगितलं वगैरे वगैरे असं बरंच काही त्यांनी सांगितलं. परंतु त्या शुभम सोनवणेला एवढं माहीत नाही की डॉक्टर खानापुरे सर हे एक मोठे अभ्यासक म्हणून ह्या कोळी समाज बांधवाचे महाराष्ट्रभरातील ओळखले जातात. मग एवढं मोठा अभ्यासक बोलत असताना मध्येच आपण इशारे करून मुख्यमंत्री साहेबांचं लक्ष आपल्याकडे वेधून घ्यायचं आणि नंतर उठून एक वेगळाच कसा तरी तथ्यहीन मुद्दा मांडायचा, हे बरोबर नाही. त्या शुभम सोनवणेला माझं एकच सांगणं आहे की बाबा आपलं वय काय भाऊ, मान्य आहे तुझा अभ्यास चांगला आहे, तू आता सध्याला नवतरुणांमध्ये एक चांगलं नेतृत्व म्हणून एक अभ्यासक म्हणून पुढे येतोय, परंतु हे करत असताना जुन्या थोर अभ्यासक मंडळींना कमी लेखणं किंवा त्यांना अपेक्षित असा भाव न देऊन स्वतः मी किती शहाणा हे दाखवून देणं हे बरोबर नाही. त्याच्यामुळं आणि मुद्दे तर मांडले तर कुठले, तर तो जो भारूड आहेत ते भारूड आपल्याला बोगस बोलले, त्या मुद्द्यावर तर तो काहीच बोलला नाही. राहिला प्रश्न त्या लकी जाधवाचा, तो देखील आपल्याला स्पष्टपणे बोगस बोलला, परंतु तो त्याही मुद्द्यावर काय बोलला नाही. ज्या लोकांवर बोलायला अपेक्षित होतं त्यांच्यावर तर तो काहीच बोलला नाही. आणि नंतर व्हिडिओच्या शेवटी शेवटी बोलतो की दिशाहीन करणाऱ्या, भ्रमित करणाऱ्या अशा आपल्यातीलच काही अभ्यासक मंडळीपासून सावध राहावा, नाहीतर समाजाला न्याय मिळायचा नाही. दिशाहीन करणारे कोण आहेत हे तुला माहीत नाही का? तू ज्या पक्षाचं राष्ट्र शहराध्यक्षपद घेतलंय त्या पक्षानं आपली किती मोठी दिशाभूल केली हे तुला माहिती आहे का? तू एक शहराध्यक्षपद घेऊन वावरतोय, ही सगळ्यात मोठी दिशाभूल आहे. बोलायचंच आहे तर तू भारुडावरती बोल, बोलायचंच आहे तर लकी जाधवाच्या विरोधात बोल. त्याविषयी तू राहिला बाजूला ना आपल्याच बांधवांना तू चिमटे घ्यायला लागला असशील तर अंतर्गत मतभेद निर्माण तर तूच करतोय.
त्याच्यामुळं अशा अंतर्गत मतभेद निर्माण करू नकोस. नवीन आहेस, खूप काही शिकायचं बाकी आहे, ते शिकून घे. कारण की आदिवासी कोळी बांधवाच्या या संघर्ष लढ्यात कुण्या एकाचा हा संघर्ष नाही आहे, सगळ्यांचा संघर्ष आहे. सगळ्यांनी मिळून लढायचं आहे. प्रत्येकाला ह्या संघर्षात सहभागी व्हायची संधी बी मिळाली पाहिजे. त्या अनुषंगाने तुलाही संधी मिळाली पाहिजे याचंही मी समर्थन करतो. परंतु ज्या पद्धतीनं तू अन्य अभ्यासक मंडळींना कमी लेखण्याचे जे काय तुझ्या बोलण्यातून जाणवत होतं ते मला कुठंतरी खटकलं. तर तू भारुडांबाबतीत स्पष्टपणे मत मांडायला हवं होतं की तिने आपल्याला बोगस बोलले, परंतु या विषयावर तू स्पष्टपणे बोलला नाही. ही माहीत नाही तू का असं स्पष्टपणे बोलला नाही, याच्या मागं तुझा कुठला हेतू होता किंवा तू कुणाला समर्थन देत होता की फक्त आपल्याच बांधवांना चिमटे घेण्यासाठी तिथं आला होता, आकलना पलीकडचे आहे. त्याच्यामुळं यानंतर जी काय पुढची बैठक होईल त्या बैठकीला तरी कमीत कमी आपल्या बांधवांना चिमटे घेण्यापेक्षा समोरच्या बांधवांनी आपल्याला गोंधळ घालण्यासाठी का प्रवृत्त केलं यावरती जरा विचार कर एक वेळेस. काल माधव बुधवारे आणि लक्की जाधव यांची एक ऑडिओ क्लिप व्हायरल झाली. त्यामध्ये लक्की जाधव भले तो आपला विरोधक आहे, परंतु त्याने एक गोष्ट सांगितली की तुम्ही ज्या पद्धतीचा गोंधळ घातला तो गोंधळ घालून तुम्हाला न्याय कधीच मिळणार नाही. ज्यावेळेस आम्ही आमचं मत मांडत होतो त्यावेळेस आम्ही तुमच्यामध्ये गोंधळ नव्हता घातला, परंतु ज्यावेळेस आम्ही आमची बाजू मांडायला लागलो त्यावेळेस तुमच्याकडून गोंधळ घातला गेला. मी लकी जाधवाच्या प्रत्येक वाक्याचं समर्थन तर करत नाही, परंतु एक गोष्ट नक्की सांगतो की गोंधळ व्हायला नको, शांततेनं त्यांनाही त्यांची बाजू मांडायला आपण संधी दिली पाहिजे आणि आपण बाजू मांडत असताना त्यांचीही जबाबदारी बनते की आपल्याला आपली बाजू मांडत असताना मध्येच कुठलाही शब्द कुणी वापरणार नाही किंवा कुणाचे शब्द कुणी मध्येच खोडणार नाही याची दक्षता घ्यायला हवी. तर आता जी काही मुख्यमंत्री साहेबांसोबत होणारी जी आपली महत्त्वपूर्ण बैठक आहे, या बैठकीमध्ये मागील बैठकीत जो घटनाक्रम घडला, ज्या पद्धतीची असभ्यता आपल्यामध्ये निर्माण झाली किंवा ज्या पद्धतीचा गोंधळ उडाला, हा गोंधळ उडता कामा नये याच्यासाठी संपूर्ण महाराष्ट्रभरातील तिथे उपस्थित राहणाऱ्या आदिवासी कोळी बांधवांच्या नेतृत्व करणाऱ्या बांधवांनी विचार करायला हवा. सांघिकता, एकता आणि स्पष्टपणे मत मांडणाऱ्या बांधवालाच पुढे करायला हवं. असो, जे काय घडलं ते घडलं, परंतु यानंतर जी बैठक होणार आहे या बैठकीमध्ये शांततेत महत्त्वाचं काय आहे तर आपला विषय मुख्यमंत्री साहेबांना व्यवस्थित समजावून सांगायला हवा. आणि काल शुभम सोनवणे यांच्या व्हिडिओमध्ये त्यांनी एक गोष्ट बोलली की कोळी समाजासाठी हे सगळं काही घातक ठरतंय वगैरे वगैरे असं काही शब्द त्यांनी वापरले. मग त्यांनी त्या ज्या पक्षाचे आहेत तो पक्ष देखील सत्तेमध्ये सहभागीच आहे. मग त्या पक्षाकडे तसं त्यांनी विनंती करावी की बाबा एकतर कोळी समाज बांधवाला न्याय द्या, अन्यथा न्याय न दिल्या कारणास्तव किंवा विलंब होत असल्या कारणास्तव हे युतीतून बाहेर पडा, असंही ते बोलू शकतात. पण मला माहिती आहे ते छोटा कार्यकर्ता आहे, नवीन आहे, पद मिळालं म्हणून घेतलंय, हरकत नाही, असो, चालतंय, जास्त काय बोलत नाही. परंतु एक गोष्ट लक्षात ठेवा की महाराष्ट्रातील अभ्यासक मंडळी जी थोर मंडळी आहे त्यांना कुणीही नवक्या अभ्यासक बांधवांनी त्यांना कमी समजू नये. प्रत्येक अभ्यासक गहन अध्यायाच्या माध्यमातून मोठा झालेला आहे किंवा त्यानं तेवढं ते ज्ञान मिळ अर्जित केलेलं आहे. त्याच्यामुळं उगाचच एखाद्या अभ्यासकाला दिशाहीन भ्रमित करणारा वगैरे असं काय म्हणू नये. जो काय वाद असेल, जो काही मुद्दे एकमेकाशी आपल्याला क्रॉस वाटत असतील ते चर्चेच्या माध्यमातून सोडवावे. असे व्हिडिओ काढून एखाद्या अभ्यासकाच्या बाबतीत नाव न घेता बोलणं हे बरोबर नाही आहे. शुभम सोनवणेसारख्या एक नऊ तरुणांना ह्या गोष्टी समजायला हव्यात. जय हिंद, जय वाल्मिकी, हर हर महादेव.